सुप्रभात. माझे नाव सिद्धी संदीप आवटे आहे. मी इयत्ता सातवी अजंताची विद्यार्थिनी. आज मी व माझ्या मैत्रिणी तुम्हाला संतवाणी ही कविता सादर करून दाखवणार आहेत. संतवाणी कविता सादर करून दाखवण्याच्या अगोदर मी तुम्हाला ह्या कवितेतून मिळणारा संदेश व लेखकाबद्दल सांगू इच्छिते. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. वारकरी संप्रदायातील श्रेष्ठ कवी ज्ञानदेव यांनी रचलेला पाया कळसापर्यंत नेण्याचे कार्य अनेक संतांनी केले, पण कळस मात्र संत तुकारामच झाले. संत तुकाराम ह्या हे संतवाणी या कवितेचे लेखक आहेत. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम बोलोबा मोरे अंबिले आहे. त्यांचा जन्म सोळाशे आठ रोजी झाला व मृत्यू सोळाशे पन्नास रोजी झाला. त्यांनी पाच हजाराहून अधिक गाथा लिहिलेल्या आहेत. तर आता भक्तीशिवाय सारे व्यर्थ आहे असा संदेश ह्या कवितेतून संत तुकाराम यांनी आपल्याला दिलेला आहे. तर आता मी व माझ्या मैत्रिणी तुम्हाला संतवाणी ही कविता सादर करून दाखवतो.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर कटावरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेच सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने.
धन्यवाद.